नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर बघा, स्वामींना मी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे आणि आजची छान देवपूजा झालेली आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की आता दत्त जयंती येत आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आपण स्वामी सेवा, दत्त सेवा करत असतो. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं येतं म्हणजे गुरुचरित्र प्रा पारायण. तर गुरुचरित्राचं पारायण मी सुद्धा करणार आहे आणि गुरुचरित्र ग्रंथ मी पहिल्यांदाच केंद्रातनं मागवला, जो की आपल्या महिलांना फक्त हा केंद्रातील गुरुचरित्र dindiriprnit हा गुरुचरित्र ग्रंथ वाचायचा असतो. तर याचं आपल्याला पारायण करायचं असतं. तर हा ग्रंथ मी मागवला आणि हा ग्रंथ मागवता जो चमत्कार झाला तो मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर झालं असं की ते बघा किती आपल्याकडून जर एखादी सेवा घडणार असेल किंवा जर स्वामींना, दत्त महाराजांना जर आपल्याकडनं सेवा करून घ्यायची असेल ना, तर खरंच ती सेवा म्हणजे ते कुठल्या ना कुठल्या रूपानं, कुठल्या ना कुठल्या मार्गानं घडून येत असते. तर अगदी सहज माझ्या मनात विचार आला की स्वामी आत्ता दत्त जयंतीला आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करूया. तर मला तो ग्रंथ मिळत नव्हता, म्हणजे मिळायचं कसं म्हणून सहज मी माझ्या मुलीच्या स्कूलमध्ये तिच्या मैत्रीण आहे, तिची मम्मीला मम्मीचा मला म्हणजे मी स्वतःहून कॉल केला की स्कूल संदर्भात काही थोडी मला इन्फॉर्मेशन हवी होती, मग मी त्यांना कॉल केला आणि त्यांना सहज म्हटलं की त्या ताई तुम्हाला केंद्र इथं माहीत आहे का, म्हणजे मला इथं केंद्र माहीत नाही आहे. मी त्या ताईंना सहज म्हटलं की ताई तुम्हाला इथं केंद्र कुठं आहे माहिती आहे का? तर त्या ताई म्हटल्या की हो माहिती आहे. का हो, काय हवं आहे तुम्हाला? तर म्हटलं काही नाही, मला एक गुरुचरित्र ग्रंथ केंद्रातून हवा आहे, तो घ्यायचा आहे, त्यामुळे मला केंद्र केंद्र इथं माहीत नाही, मी इथं नवीन राहायला राहायला आलेली आहे. तर ते नेमक्या त्या ताई पण दत्त स्वामी सेवेकरी निघाल्या. त्या म्हटलं हो मी पण स्वामी सेवा करते, तो ग्रंथ देईल मी तुम्हाला आणून. आणि त्यां आणि नेमकं झालं असं की त्या ताईंना पण गुरुचरित्र ग्रंथाची माहिती हवी होती. त्या त्या ताई म्हटल्या का गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करणार आहात का? तर म्हटलं हो. तर म्हटलं मला पण करायचं आहे, पण मला ना त्याची काहीच माहिती नाही आहे. मग मी त्या ताईंना माहिती सांगितली. तर ताई म्हटलं की अगदी तुम्ही स्वामी रूपात मला मदत केली, स्वामी रूपात धावून आलात की मी खूप त्याची माहिती जमा करते की कसं करायचं, कारण की त्यांनाही ते करायचं होतं. तर मग त्या म्हटलं की मी आत्ताच एक दहा ते पंधरा मिनटापूर्वीच मी आमच्या शेजारच्या ता ताईंना विचारलं होतं की कसं करायचं, आणि मी म्हटलं की ताई एवढं म्हणजे माहिती तुम्हाला जर जर अजून हवी असेल तर तुम्ही केंद्रात जाऊन विचारा, तुम्हाला सर्व माहिती मिळेल आणि त्याप्रमाणे करा. मला जी माहिती आहे ती मी त्या ताईंना सांगितली आणि त्या ताई मला म्हटलं की ठीक आहे ताई, मी तुम्हाला उद्याच्यालाच मी केंद्रामध्ये जाते आणि तुम्हाला तो ग्रंथ आणून देते. म्हटलं ठीक आहे ताई. तर त्या ताईंना त्या ताईंची माझी अजून ओळख म्हणजे ओळख म्हणजे आमचं आम्ही फक्त फोनवरती बोललो आहे, त्यांची माझी कुठलीच ओळख नाही आहे. म्हणजे फक्त स्कूलमध्ये त्यांची मुलगी माझी मुलगी एक फ्रेंड आहेत, क्लासमेट आहेत, एवढंच, बाकी कुठलीही त्यांची माझी ओळख नाही आहे. तरी पण त्या ताईंना मला दुसऱ्या दिवशी केंद्रात गेल्या, ग्रंथ त्यांनाही घेतला आणि मलाही घेतला. आणि केंद्रात तेवढे तीन दोन तीनच शिल्लक होते ग्रंथ, त्यातले आम्ही दोघींना दोन घेतले. म्हणजे बघा, अगदी जर आपल्याला सेवा करून घ्यायची असेल तर अगदी कुठल्या ना कुठल्या रूपात होऊन जाते. आणि तो ग्रंथ पण मिळाला. आणि तो ग्रंथ मला काल सेवा सुरू करायची होती, तर त्या ताईंच्या ताईनं त्यांच्या मुलीमार्फत स्कूलमध्ये पाठवून दिला आणि तिथून माझी मुलगी स्कूलमधून घेऊन आले. म्हणजे बघा कसा तो ग्रंथ आला. आणि मला तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की मला पहिल्या दिवशी त्याची सेवा करायची होती, पण काल तो ग्रंथ मला मिळाला नाही, त्यामुळे मी काल केली नाही. तर काल दुपारनं मला तो ग्रंथ मिळाला. आणि झालं असं की मला ती परत सेवा करणं ते जमली नाही, तर ती सेवा आता मी गुरुचरित्र ग्रंथाची करणार आहे. आणि बघा कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ग्रंथ आपल्या घरी येतो, स्वामी दत्त महाराज सेवा आपल्याकडनं करून घेत असतात. तर तशीच मी पण आज सेवा म्हणजे आत्ता गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणार आहे आणि तेही सात दिवसाचं पारायण करायचं आहे मला. तर बघूया कसे अनुभव येतात कसे, तर मी ते तुमच्यासोबत व्लॉगद्वारे शेअर करीलच. पण आजची माहिती तुम्हाला म्हणजे ग्रंथ बघा, स्वामी महाराज जर दत्त महाराज जर खरंच त्यांना आपल्याकडनं सेवा करून घ्यायची असेल आणि त्या गोष्टीची खरंच गरज असेल, बघा आपण बरेचसे उपाय करतो पण त्यांना आपल्याला काही एवढी प्रचिती येत नाही किंवा अनुभव येत नाही. पण ज्यावेळेस खरंच एखाद्या गोष्टीची गरज असते त्यावेळेस गुरुचरित्र ग्रंथ नेहमी करावा. तर त्या हिशोबाने माझ्या घरी गुरुचरित्र ग्रंथ आला असावा असं मला वाटतं. सहज माझ्या मनामध्ये आलं आणि म्हटलं चला यावेळेस करूया, कारण की प्रत्येक वेळेस कसं असतं, करायचं म्हटलं की काही ना काही अडचणी येतात. म्हणजे खरं की आपण जर सुरू केला आणि महिलांचे तुम्हाला प्रॉब्लेम माहीत असतात की मासिक धर्म वगैरे आला तर मग ते कोण करणार, पुढे कंटिन्यू कोण करणार, अर्धवट आपण मध्ये सोडू शकत नाही. तर यावेळेस म्हटलं बघूयात, सुरुवात तर करूया, जसं होईल जसे महाराज करून घेतील तसं म्हटलं, जसं त्यांची इच्छा तशी म्हटलं, पण पारायणाला सुरुवात करायची का तर म्हटलं करायचीच, यावेळेस करूनच पाहायचं, अगदी करायचं, ठाम मनाशी निश्चय केला आहे आणि करणारच. आणि त्याची पण आपली माहिती तुम्हाला जी काही मला माहिती आहे ती तुम्हाला मी पहिले आपले व्हिडिओ आहेत बघा त्याच्यावरती तुम्हाला मी सांगितलेलं आहे गुरुचरित्र ग्रंथाची माहिती. आणि जर त्यांना गुरुचरित्र ग्रंथ करणं जमत नसेल त्यांच्यासाठी पण मी माहिती सांगितलेली आहे की कोणती सेवा करावी, कोणती सेवा करू नये आणि महिलांनी कोणता ग्रंथ वाचावा. तर बघा हा दिंडोरी प्रणीतचा हा ग्रंथ आहे, महिलांनी हा ग्र ग्रंथ वाचावा. तर तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्यातनं दिसते त्यामुळे तुम्हाला असं आहे, पण मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून पण दाखवते की हा जो दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे हा फक्त महिलांनी करायचा असतो आणि त्याची मूळ प्रत असते ही महिलांनी कधीही वाचायची नसते. तर आता बऱ्या वाचायची नसते तर बऱ्याच जण मला म्हणतात की आता तू वरती देवघरावरती का ग्रंथ ठेवला आहे, तर सध्या माझ्याकडे पाट चौरंग अवेलेबल नाही, कारण की दोन एक पाट एक चौरंग आहे तो बघा इथं देवघरासाठी मी खाली लावलेला, एक चौरंगावरती इकडे आपली लग लग लक्ष्मी माता आणि गोमातासाठी एक चौरंग छोटासा आहे तो, मग मोठा चौरंग माझ्याकडे उरलेला नाही आहे. तर बघू आता पूजेच्या वेळेस काही ना काही अवेलेबल करायला लागेल, तर त्यामुळे मी इथं ठेवलेलं आहे थोडंसं ॲडजस्ट होईपर्यंत. तर असं काही अनुभव होता की गुरुचरित्र ग्रंथ माझ्या घरी कसा आला. इतक्या दिवस माझी इच्छा होती पण ग्रंथ माझ्या घरी नाही आला. पण आत्ता मला इथे अवेलेबल मी म्हटलं होतं आहे की नाही, कसं होईल, पण अचानक सहज बघा जर आपल्याला ती कर म्हणजे ते गोष्टी जर आपल्याला गरज असेल किंवा स्वामी महाराज दत्त महाराज आपल्याकडनं त्या गोष्टी करून घेणार असतील तर त्या गोष्टी सहज आपल्याला अवेलेबल होतात. आणि जे काही मला गुरुचरित्राचे अनुभव आले, म्हणजे हा ग्रंथ माझ्या घरात आल्यापासून एवढी पॉझिटिव्ह एनर्जी किंवा पॉझिटिव्ह विचार किंवा चांगल्या गोष्टी घडतात. माझ्या माइंडमध्ये चोवीस तास फक्त गुरुचरित्र पारायणाचेच चालू आहे की बाबा कसं करायचं कसं नाही, म्हणजे सकाळ मुलाचा शाळेचा टाईम असतो, मग कसं क मग ब्रह्मांड मुहूर्त करायचं म्हणलं तर कसं ॲडजस्ट होईल आणि दुपारच्या वेळेस कसं करायचं, म्हणजे ह्या गोष्टी सारख्या सतत चालू आहेत डोक्यामध्ये माझ्या. चोवीस तास तेच स्वप्न बी तेच पडतात, तेच चालू आहेत. आपण एखाद्या गोष्टीचा ठा ठाम घेतो, ठाम निर्णय घेतो किंवा त्याच्या पाठीमागे लागतो, तेव्हा ती मनी बसे ते स्वप्नी दिसे जसं म्हणतात ना, तसंच माझं झालेलं आहे. तर बघू गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं का तर करायचं, पण कसं होईल तर जसं स्वामी करून घेतील, दत्त महाराज करून घेतील तसे मी करणार आहे आणि त्याचे व्लॉग तुमच्यापर्यंत नक्कीच येतील. तर आज संध्याकाळी आमच्या इथं केंद्र नाही आहे, पण केंद्रातलं स्वामींचं एक छोटं मंदिर आहे, ते केंद्रात रोज तिथं स्थापन केलेलं आहे आणि तिथे आज मंगळवार संध्याकाळी सहा वाजता आरती असते, फक्त एकदाच असते आठवड्यात ना. तर त्या आरतीला मी आज जाणार आहे आणि तिथं बरीचशी मला जी काही अजून माहिती हवी आहे किंवा ज्या काही गोष्टी मला माहीत नाहीत त्या गोष्टी मी विचारणार आहे केंद्रामध्ये आणि त्या पद्धतीने करणार आहे आणि ती माहिती मी तुमच्यासोबतसुद्धा व्लॉगद्वारे व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे. तर माझी आजचा गुरुचरित्र ग्रंथ माझ्या घरी कसा आला आणि त्याचे खूप चांगले, अजून तर मी सुरू केलं नाही पारायण किंवा ग्रंथ, तसं काहीच मी सेवा सुरू नाहीत केलं तरी पण एवढे छान घडतात ना गोष्टी. एक तर सकाळी असा किस्सा झाला की स्वा साक्षात स्वामी महाराज आणि दत्त महाराज माझ्या गेटवरती आले, पण त्यांचं दर्शन मला झालं नाही आणि त्याचा आता हा व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये ते सांगेल, त्यामुळे तो व्हिडिओ पण तुम्ही पहा, पुढे येणारा व्हिडिओ त्याच्यामध्ये मी नक्कीच तुम्हाला सांगेन. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते कारण व्हिडिओ मोठा होतो या कारणानं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.